प्रभाग क्रमांक सहा मध्ये आज सांगता समारोहची पदयात्रा निघालेली आहे आणि या पदयात्रेला अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाला आहे. मोठ्या संख्येने महिला आणि नागरिक अ, या पदयात्रेमध्ये सामील झाले आहेत. त्याचबरोबर संपूर्ण प्रचारात हिरिरीने भाग घेऊन स- नागरिकांनी तुमचं स्वागत केलंय, काय सांगाल?
केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, राज्यामध्ये महायुतीचे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालचं देवेंद्र फडणवीसांचं सरकार, आपले लोकप्रिय खासदार महायुतीचे धैर्यशीलदादा माने आणि आपले लोकप्रिय कार्यसम्राट आमदार भारतीय जनता पक्षाचे राहुल आवाडे, ही एक शृंखला वरपासून खालीपर्यंत आहे आणि त्याची आता ही शेवटची कडी महापालिका आहे. जर वरपासून खालपर्यंत एका विचाराचे लोक असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये निधी, मोठ्या प्रमाणामध्ये योजना या शहरामध्ये येतील आणि नागरिकांना लाभ होईल, हा विश्वास जनतेच्या मनामध्ये जागृत झाला आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणी आणि युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित आहे. निश्चितपणानं या उद्याच्या विजयाची ही नांदी आहे असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही.
चार वर्षानंतर सभागृहामध्ये जाणार आहात. चार वर्ष प्रशासक राज होता इचलकरंजीमध्ये, किती अ, अ, कामं तटलीत, कामं लोकांची झाली नाहीत, काय सांगाल?
हो, आता आम्ही जेव्हा भागाभागामध्ये फिरत होतो तेव्हा बराचसा रोष यामध्ये आढळून आला. रस्ते असतील, स्वच्छता असेल, लाईट असेल, पाणी या संदर्भात बराचसा म्हणजे असंतोष नि- अ, निर्माण झालेला दिसला. तेव्हा लोकप्रतिनिधीची खूप आवश्यकता आहे आणि लोकप्रतिनिधी हे माध्यम आहे आणि प्रशासनाकडून सुद्धा एक अ, चांगल्या पद्धतीने काम लोकप्रतिनिधी घेऊ शकतात हा सुद्धा विश्वास नागरिकांमध्ये मला आढळून आला.
प्रचारामध्ये भरभरून प्रतिसाद मिळालाय, काय सांगाल?
लोकांना कळून चुकलं आहे, जसं विठ्ठलरावनी सांगितले तसं महायुती भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही. बाकीची लोक तिथं दा दिखावा म्हणून असतील, पण लोक मनापासून हे भाजपाच्या आणि महायुतीच्या मागच आहेत. त्यामुळं येणाऱ्या सोळा तारखेला पंधराला मतदान आहे आणि सोळाला जेव्हा निकाल जाहीर होईल त्यावेळेला सगळ्यांच्या पायाखालची वाळू सरकून जाईल अशा पद्धतीचा निकाल इचलकरंजीतील सर्वसामान्य नागरिक, लाडक्या बहिणी आणि सर्व समाजाची लोक, त्यात कुठल्याही समाजाचा दुजाभाव असणार नाही, हे येत्या त्या मतपेटीच्या माध्यमातून सोळा तारखेला निश्चित करणार आहे. आणि इचलकरंजी महापालिकेवर महायुतीचा झेंडा फडकणार आहे आणि महापौर देखील हा फक्त आणि फक्त भाजपचाच होणार आहे. हे लोकांनी आम्हाला कानात बोलून दाखवले. सोळा तारखेला ते मतपेटीत दिसणार आहे, एवढं मी सांगतो.
प्रभाग क्रमांक सहा मध्ये आता फक्त लीड मोजायचं आहे असं इथे नागरिक म्हणायला लागले.
नाही, आता तुम्ही नागरिकांचा प्रतिसाद बघाच, मनापासनं ती सर्व चारीच्या चारी उमेदवारांच्या सोबत आहेत. त्यांना शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यासाठी ही जनता सोबत आहे आणि रस्त्यात तुम्हाला दिसायला ठिकठिकाणी सत्कार सुद्धा, स्वागत सुद्धा चांगल्या पद्धतीने करत आहे. हे शंभर टक्के जनता आमच्या सोबत आहे आणि भाजपच्या चारी चारी उमेदवार इचलकरंजी लीड घेणार सगळ्यात. हे प्रभाग क्रमांक सहा, इचलकरंजी सोळा प्रभाग पैकी हे सहामध्ये सगळ्यात जास्त चारी उमेदवार निवडून येणार आणि जास्तीत जास्त मताने निवडून येणार आणि महापौर सुद्धा सहा नंबर प्रभागातच होणार.
अ, तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार?
उद्या होणाऱ्या निवडणुकीसाठी अतिशय महत्त्वाचा हे लोकशाहीचं कर्तव्य नागरिकांनी बजावत असताना प्रभाग क्रमांक सहा मध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सौभाग्यवती अलका अशोक स्वामी, सौभाग्यवती किरण श्रीरंग खवरे, सौभाग्यवती विजया सुनील महाजन आणि मी विठ्ठल पुंडलिक चोपडे आम्ही भारतीय जन- जनता पक्षाच्या कमळ चिन्ह घेऊन उभे आहे. आम्हाला प्रचंड मतानं आपले आशीर्वाद देऊन आम्हाला निवडून द्यावं आणि पुढची पाच वर्ष आपली सेवा सेवक म्हणून सेवा करण्याची संधी द्यावी असं आवाहन मी या निमित्तानं करतो.
प्रभाग क्रमांक सहा मधला जो राहिलेला विकास तो या पुढच्या टप्प्यामध्ये तुम्ही कसं संपवणार?
मला तर आता असं काही वाटत नाही की आमच्या भागातून आणि प्रभाग क्रमांक सहा मधून चारही नगर म्हणजे ह्याच्यापूर्वीचेही नगरसेवक सक्षम होते आणि त्यांच्या हातून सगळ्यांच्या हातून कामं झालेले आहेत. मी ज्या ज्या वेळेला ज्या ज्या ठिकाणी मिटिंगांसाठी गेलो त्या त्या ठिकाणी अगदी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आम्ही चारही उमेदवार आमचे अगदी ताकदीनं पाच हजारच्या लीडने येतील एवढंच सांगतोय. आणि इचलकरंजी शहरात देखील मी भाजपचा अध्यक्ष असल्या कारणानं किमान चोपन्न सीट सीटा येतील आपल्या भाजपच्या, एवढं नक्की जाहीर करतो या ठिकाणी.
तर इचलकरंजीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या चोपन्न सीटा निवडून येतीलच, पण त्याचबरोबर प्रभाग क्रमांक सहा मध्ये मोठ्या संख्येने फरकाने येथील उमेदवार निवडून येतील असं येथे सांगण्यात येत आहे. कॅमेरामॅन रसूल जमादारसह मी विनायक कलढोणे.